स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज काय बनवू या.
तर मी आज बनवणार आहे रगडा. त्यासाठी मी भिजत घातलेले वाटाणे होते, रात्रीलाच भिजत घातले, ते घेतलेले आहे मी. तर रगड्यासाठी आपल्याला लागणारं आता जे साहित्य आहे ते चिरून घेऊया. त्यासाठी मी एक कांदा, एक टोमॅटो आणि 2 बटाटे घेतले आहेत. ते व्यवस्थितपणे चिरून घेणार आहोत. तर पावसाळ्याचं कसं खूप जेवण करायची इच्छा होत नाही, पण काहीतरी असं खायला आवडतं. म्हणजे जे अगदी थोडं इन्स्टंट पण आणि काहीतरी वेगळी टेस्ट, म्हणजे टेस्टी पाहिजे काहीतरी. पण नेहमीचं जेवण करायची इच्छा होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं की आता रगडा करून बघावा. आणि बाहेर जावं म्हटलं तर पुन्हा मग तेच टेन्शन की बाहेरचं कसं राहील, काय राहील, पावसाळ्याचे दिवस आहे वगैरे वगैरे, भरपूर काही असतं. तर मग मी ते सगळे साहित्य बाहेर व्यवस्थितपणे चिरून घेतलेलं आणि आता ते आपण मिक्स करून घेणार आहोत वाटाण्यामध्येच. तर आता दाखवून घेते मी की असं झालं आहे. यामध्ये आता आपण मिक्स करणार आहोत हळद. ठीक आहे, हळद टाकून याला कुकरमध्ये लावून घेणार आहोत. तर या कुकरमध्ये लावल्यानंतर ना जवळपास मी 4 ते 5 शिट्ट्या होऊ देणार आहेत. म्हणजे 5 शिट्ट्या होऊ दिलं की व्यवस्थितपणे शिजलं जातं. ते झाल्यानंतर आपण शिट्ट्या होतपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. दुसरी तयारी म्हणजे की नंतर जे काही साहित्य लागणार आहे त्याची तयारी. त्यासाठी मी थोडंसं दही घेणार आहे. थोडं वाटीभर दही लागेल मला. त्यामध्ये मी साखर मिक्स करून ते व्यवस्थितपणे ठेवून देणार आहे. त्यानंतर मग तसंच बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर ते सजावटीसाठी. आणि बघा, जर आता भरपूर लोकांचे उपवास वगैरे चालू असतात, तर या दिवसात उपवास करतात आणि नेहमी नेहमी साबुदाणा किंवा भगर वगैरे खाण्याची इच्छा होत नाही. त्यासाठी पण एक सांगते आहे मी की इन्स्टंटमध्ये काय करू शकता. तर बघा आता शिट्ट्या झालेल्या आहेत, तर काढून घेऊया. त्यामध्ये मी एक्स्ट्राचे 2 बटाटे पण ठेवले होते. ठीक आहे, तर आता आपण हे व्यवस्थितपणे स्मॅश करून घेऊन घ्या. स्मॅश केल्यानंतर मग आपण याची फोडणी तयार करून घेऊ. तर फोडणीसाठी मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेलामध्ये आता मी जिरं टाकणार आहे. जिरं टाकल्यानंतर तो एक बारीक कांदा मी कट करून घेतला होता, बस त्याचा थोडा पोर्शन टाकणार आहे मी, म्हणजे एक अर्धा कांदा टाकणार आहे. तर अर्ध्या कांद्याची फोडणी आणि हे जस्ट गार्निशिंगसाठी वरून. ठीक आहे. आणि यामध्ये मी आलं लसूण जे वेळेवरती क्रश करून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. छान म्हणजे वेळेवरती करून घेतलं की एकदम फ्रेश असं छान सुवास छान येतो याचा. तर मग तशी फोडणी तयार करून घ्यायची आपली. फोडणी झाली की त्यामध्ये मी काही खूप मसाले ॲड नाही करणार आहे, हे बेसिक्स आहे आपलं. त्याच्यामध्ये मग मी हे फोडणी झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिखट टाकून घेणार आहे. तिखट आणि हळद, बस.
हे झाल्याच्या नंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थितपणे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण जे स्मॅश करून घेतलेले आपले वाटाणे होते ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा, तिखट जळलं नाही पाहिजे म्हणून मी थोडा आधी टाकून घेणार आहे वाटाण्याचा थोडा रसा, तो म्हणजे तिखट आपलं जळणार नाही म्हणून. आता पूर्णपणे व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. आणि याला म्हणजे कसं पाणी असते ना याच्यामध्ये, तर हे घट्ट होतपर्यंत आपल्याला गॅसवरती तसंच ठेवायचं आहे. आणि काही आलू स्मॅश करायचे राहिले असेल ते मी चमच्याने फोडून घेणार आहे. तर बघा, याला कमी आचेवरती एक 10 मिनिटं ठेवू, म्हणजे हे घट्ट येण्यास सुरुवात होईल. वरून कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे मी याच्यामध्ये. ठीक आहे. तोपर्यंत हे होत आहे. तर आता नेक्स्ट प्रोसिजर. आता रगडा कुणाला एक तर निव्वळ खायला आवडतो, पण याबरोबर पेटीस पण करू शकतो. तर मग पेटीस कशा करायच्या त्यासाठी मी ते 2 मगाशी तुम्हाला आलू सांगितले होते ते, त्याच आलूचे मी पेटीस तयार करून घेणार आहेत. तर बघा, कधी कधी ना काय होतं की म्हणजे उपासाला खरंच कंटाळा येतो दररोज नेहमी साबुदाणा खायला. त्याच्यामुळे मी हा प्रकार ना म्हणजे जेव्हा की मी विसरून वगैरे पण जाते साबुदाणा भिजत टाकायला, तर मग मी हा इन्स्टंट प्रकार करून घेते. 2 आलू बॉईल करून घ्यायचे, त्याला व्यवस्थितपणे स्मॅश करून घ्यायचं, त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकायचं. ते उपासाला जे आपण टाकतो, तुम्ही जिरा पावडर वगैरे टाकू शकता, जे साहित्य तुम्ही टाकू शकता उपासाला चालतं ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी याच्यामध्ये खूप काही ॲड केलेलं नाही, कारण मला 2 प्रकार दाखवायचे होते की म्हणजे ज्यांचा उपास आहे त्यांच्यासाठी साधं, म्हणजे जे आपण नाही मसाले यूज करत ना उपासाला, बस म्हणून मी तिखट आणि मीठच ॲड केलं होतं. तर मग मी याच्यामध्ये हे स्मॅश करून घेतलं आणि याचे छोटे छोटे मी पेटीस तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मग मी हे मिक्सचर करून घेतलं आहे. आता एक तवा घेऊ, तव्याला व्यवस्थितपणे आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्याच्या नंतर मग हाताने आपण छोट्या छोट्या आपण पेटीस तयार करून घेणार आहोत. एका साईडनी बारीक ह्याच्यावर आपला रगडा शिजून राहिला, घट्ट होतपर्यंत ठेवायचा आहे आपल्याला, एक लक्ष करून घ्यायचं. ठीक आहे. आणि हे बघा दाखवते, अशा पद्धतीने करून घ्या. बस जसं आपण बटाटा वडा करतो तशा पद्धतीने तुम्ही तसं शेप देऊ शकता. ठीक आहे. तुम्ही अशा पद्धतीने छोटे छोटे पेटीस आणि शॅलो फ्राय करणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण इतकी गरज पडत नाही, कारण आलू ऑलरेडी बॉइल्ड असतात. जस्ट आपल्याला फ्राय पण जस्ट शेकून घ्यायचं असतं त्याला म्हणून. तर त्या पद्धतीने मी दाखवते. तर अशा पद्धतीने मी तेल टाकून टाकून भाजून घेणार आहे त्या पेटीस. ठीक आहे. तर मग हे पेटीला व्यवस्थितपणे दोन्ही बाजूनी खरपूस पद्धतीने भाजून घ्यायचे आहे, तेव्हाच हे टेस्टी पण वाटतात खायला. ठीक आहे. थोडासा क्रंचीनेस पण येतो. तर मग झाले आहेत आपले तयार, तर काढून घेणार आहेत मी.
तर अशाच पद्धतीने बाकीच्या मिश्रणाचे पण मी करून घेणार आहे सर्व. तर आता प्लेट रेडी करूया. ज्यांना फक्त रगडा खायचा असेल तर त्याच्यासाठी रगड्याची प्लेट करणार आहे मी. तर म्हणजे या दिवसाचं बरं आहे ना, म्हणजे गरमागरम घरी आपण करू शकतो. थंड आणि बाहेर जाऊन खायला पण आता इतकं म्हणजे कधी पाऊसच येतो, कधी काही येतो, पण इच्छा होत असते. पण त्यामुळे आपण असा प्रकार घरी करून खाऊ शकतो किंवा कोणी आलं तरी पण चालेल. आणि भूक काही लागत नाही, म्हणजे जेवणाची पूर्ण संपूर्ण जेवण जेवायची इच्छा होत नाही, तर आपण असं करून खाऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला 3 प्लेट्स करून दाखवते आहे. दुसरी प्लेट पेटीसोबत होती. वरतून जशी पहिली प्लेट सजवली त्याच पद्धतीने मी दुसरी प्लेट. ऑप्शनमध्ये तुम्ही शेव पण घालू शकता आवडत असेल तर, आणि चाट मसाला माझ्याकडे नव्हता वेळेवरती म्हणून मी काही घातलेला नाही माझ्यामध्ये. ठीक आहे, 2 प्लेट रेडी झाले. आणि हे तिसरे जे पेटीस आहे याच्यामध्ये हे तुम्ही उपासाला खाऊ शकता. ठीक आहे, तर यासाठी मी करून दिलं होतं. अशा पद्धतीने पण तुम्ही उपासासाठी खाऊ शकता डायरेक्टली. नाही कधी साबुदाणा किंवा भगर नाही खायची इच्छा झाली तर तसं करून घ्या. ठीक आहे, असा प्रकार मला. आणि नक्की करून बघा, आवडल्यास खरंच लाईक आणि शेअर करा. चला, आणि माफ करा मला थोडा उशीर होतो जरा एडिटिंगला वगैरे, तर प्लीज सपोर्ट करा. Thank you.